आज आपण पाहूयात काही marathi सामान्य ज्ञानावरील प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1. 5 ज्ञानेंद्रियापैकी कोणते ज्ञानेंद्रिय डोळ्याशी संबंधित आहेत? ए स्पर्श, बी दृष्टी, सी श्रवण की डी स्वाद. उत्तर आहे बी दृष्टी. प्रश्न क्रमांक 2. आपल्या शरीरात किती ज्ञानेंद्रिय असतात? ए 3, बी 6, सी 5 की डी 7. आणि उत्तर आहे सी 5. प्रश्न क्रमांक 3. इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? ए 5, बी 6, सी 9 की डी 7. उत्तर आहे डी 7. प्रश्न क्रमांक 4. खालीलपैकी कोणता रंग इंद्रधनुष्याचा भाग नाही? ए गुलाबी, बी निळा, सी हिरवा की डी पिवळा. आणि उत्तर आहे ए गुलाबी. प्रश्न क्रमांक 5. इंद्रधनुष्याचे रंग कोणत्या प्रक्रियेमुळे दिसतात? ए अपरिवर्तन, बी परावर्तन, सी विखुरणे की डी विभाजन. उत्तर आहे डी विभाजन. प्रश्न क्रमांक 6. खालीलपैकी कोणती चव मानवी चवीच्या यादीत आहे? ए गोड, बी तिखट, सी थंड की डी गरम. आणि उत्तर आहे ए गोड. प्रश्न क्रमांक 7. आम्ल चव कशी लागते? ए गोड, बी तिखट, सी आंबट की डी खारट. आणि उत्तर आहे सी आंबट. प्रश्न क्रमांक 8. खालीलपैकी कोणते सार्वजनिक ठिकाण आहे? ए शाळा, बी घर, सी कार्यालय की डी मंदिर.
उत्तर आहे ए शाळा. प्रश्न क्रमांक 9. खालीलपैकी कोणता सार्वजनिक वाहतुकीचा प्रकार आहे? A cycle, B motorcycle, C bus की डी कार? उत्तर आहे सी बस. प्रश्न क्रमांक 10. लाल आणि निळा रंग एकत्र केल्यावर कोणता रंग तयार होतो? ए हिरवा, बी जांभळा, सी नारंगी की डी पांढरा? उत्तर आहे बी जांभळा. Thank you for watching. Like, subscribe, share Marathi.